सर्वांना नमस्कार. पहा, आज आपण इयत्ता सहावीच्या मराठी विषयातील 18वी कविता आहे पहा, बहुमोल जीवन. या बहुमोल जीवन कवितेचं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रथमतः आपण त्या कवितेचे लेखक, त्यांचा जीवन परिचय थोडक्यात पाहूया. पहा, रमण रणदिवे, जन्म 1949, प्रसिद्ध कवी. म्हणजे बहुमोल जीवन ही कविता रमण रणदिवे यांनी लिहिलेली आहे. त्यांचा जन्म 1949ला झालेला आहे. प्रसिद्ध कवी. ऋतू फुलांचा, चंद्र मेहंदीच्या खुणा, संप्रदार, काहूर, समर्पण हे कविता संग्रह प्रसिद्ध. ही कविता काहूर या कविता संग्रहातून घेतलेली आहे. म्हणजे बहुमोल जीवन ही कविता या ठिकाणी रमण रणदिवे यांच्या काहूर या कविता संग्रहातून घेतलेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर या कवितेमध्ये कवीने काय सांगितलंय, तर जीवन जगताना प्रत्येकास सुखदुःखांना सामोरे जावे लागते. जीवनात आलेल्या संकटांना आपल्याला तोंड देता आले पाहिजे, असा बहुमोल संदेश या कवितेतून कवीने दिलेला आहे. पहा, म्हणजे जीवन जगताना प्रत्येकाला सुखदुःखांना सामोरं जावं लागतं आणि या सुखदुःखाला आपण, या संकटांना आपण तोंड देणं हे गरजेचं असतं. हा संदेश या कवितेत दिलेला आहे. चला तर मग लगेचच आपण कविता त्या ठिकाणी कवितेची प्रत्येक ओळीचं स्पष्टीकरण त्या ठिकाणी पाहूया. पहा, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का, फुले निखळून पडती तरीही झाड सारखे झडते का. पहा, या पहिल्या दोन ओळीमध्ये या ठिकाणी कवीने सांगितलंय की आपल्या आयुष्यात सर्व काही आपल्या मनासारखे घडते का, घडते का आपल्या मनासारखं? तर नाही. जर आपल्या मनासारखं सगळं घडत असतं तर त्या ठिकाणी आपल्या जीवनाचा आनंद आपल्याला घेता आला नसता. कायमच आनंद, कायमच आनंद, बरोबर. मग त्यातून आनंद आणि दुःख या दोनही बाजू जर आपल्या जीवनामध्ये असतील तरच आपल्याला जीवन काहीतरी जगल्यासारखं वाटत असतं. पहा, फुले निखळून पडती तरीही झाड सारखे झडते का, फुले गळून पडली तरी झाड एकसारखे वठत नाही. पहा, निखळून, निखळूनी म्हणजे काय आहे, देठापासून गळून. पहा, निखळून म्हणजे फुले निखळूनी पडती, निखळुनी म्हणजे काय, देठापासून गळून पडती. त्यानंतर पुढे आहे पहा, भोगावे लागतेच सकला जेते येते ते वाट्याला, गुलाब बोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला, काटे देते म्हणून लतिका मातीवरती चिडते का, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का. पहा आता भोगावे लागते सकला जेते जे येते ते वाट्याला. पहा म्हणजे जे जे वाट्याला येईल, पदरात पडेल ते सर्व आपल्याला सहन करावं लागतं. पहा म्हणजे मनुष्य जीवन जगत असताना कितीतरी संकट त्या ठिकाणी येत असतात आणि या संकटाचा सामना आपल्याला करावा लागत असतो. पहा आता त्यानंतर आपल्या आसपास काटे आहेत, गुलाब बोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला. म्हणजे आपल्या आसपास गुलाबाच्या काटे असतात तरी देखील गुलाब काय करत नाही, तक्रार करत नाही, दोष देत नाही. आपल्याला काटे दिले म्हणून ते वेल कधीही मातीवर रागवत नाही. या सर्व काही मनासारखे जीवनात मिळत नाही हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्याचमुळं हे गुलाब देखील त्याच्यावर असणाऱ्या काट्यांना रागवत नाही किंवा मातीला दोष देत नाही की तू काय केलंय त्या ठिकाणी मला काटे दिलेत म्हणून. म्हणजेच प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखदुःखांचा संगम त्या ठिकाणी असतो. त्याच्यामुळं या आलेल्या सुखांना हुरळून जायचं नाही आणि दुःखांना देखील घाबरून जायचं नाही, हा संदेश या ठिकाणी या कवितेत कवीने सांगितलेला आहे. त्यानंतर वसंत येतो निघुनी जातो, ग्रीष्म जाळतो धरतीला. पहा वसंत येतो निघुनी जातो, ग्रीष्म जाळतो धरतीला, पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवेपण सृष्टीला. देह जळाला म्हणून धरती एकसारखी रडते का, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का. पहा खूप सुंदर पंक्ती या ठिकाणी कवीने लिहिलेल्या आहेत की वसंत ऋतू येतो आणि निघून जातो. वसंत ऋतूत फुले बहरतात व गळून पडतात. पहा आपल्याला सर्वांना माहित आहे की वसंत ऋतूमध्ये त्या ठिकाणी जे झाडं आहेत, फुलझाडं आहेत, त्यांना फुले येतात, गळून पडतात. कडक उन्हाला धरतीला जाळतो. पहा कडक उन्हाळा तो काय करतो, धरतीला जाळतो, म्हणजे ग्रीष्म जाळतो धरतीला. ग्रीष्म ऋतूमध्ये कडक उन्हाळा असतो आणि तो काय करतो, धरतीला जाळतो. पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवेपण सृष्टीला. पहा पण पुढे पहा उन्हाळा झाल्यानंतर कोणता ऋतू येतो, पावसाळा. म्हणजे पुढे पावसाळा येताच धरती हिरवा शालू त्या ठिकाणी नेसते. पहा पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवेपण सृष्टीला, म्हणजे पुन्हा नवापण, नवा दिवस त्या ठिकाणी सृष्टीचा उगवतो. देह जळाला म्हणून धरती एकसारखी रडते का. पहा उन्हाळ्यामुळे या धरतीची लाही लाही होते, मग ही धरती रडते का, तर नाही.
ती धैर्याने त्या ठिकाणी त्या उन्हाचा सामना करते. तिला माहीत आहे की ऊन झाल्यानंतर आता माझ्या जीवनामध्ये काय येणार आहे, दुःखानंतर त्या ठिकाणी सुख येणार आहे, म्हणजेच पावसाळा येणार आहे. आणि पावसाळ्यामध्ये मी काय करणार आहे, एक माझं चैतन्य त्या ठिकाणी फुलवणार आहे. मनासारखे काही या जीवनात घडते का, मनासारखे काही जीवनात या घडते का. म्हणजे या ठिकाणी आपण आपल्या मनासारखं सर्व घडल असं नाही, आणि नाही घडलं तरी दुःख करत बसू नका. ज्या पद्धतीने धरती त्या ठिकाणी धैर्याने सामोरे जाते त्याच पद्धतीने आपण देखील आपलं जीवनामध्ये धैर्याने त्या ठिकाणी दुःखांचा सामना करायचा आहे. त्यानंतर पहा पुढं काय सांगतात कवी, रोज नभाचे रंग बदलती, रोज नभाचे रंग बदलती, गण दाटून येतात तरी, निराश अशा पुन्हा नव्याने नक्षत्र नेतात घरी. अवसेला पाहून पौर्णिमा नभात रुसून बसते का, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का. पहा, दररोज आकाशाचे रंग बदलतात तरीही काळे ढग दाटून येतात. पहा, आपण पाहतो की दररोज आकाशातील जे नभ आहेत ते आपले काय करत असतात, रंग बदलत असतात. घन दाटून येतात तरी निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे देतात घरी. पहा, घन, घन म्हणजे काय, घन, घन या शब्दाचा अर्थ आहे ढग. काय आहे? ढग. ढग दाटून येतात तरी निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. पहा, म्हणजे ही नक्षत्रे, नक्षत्रे म्हणजे काय, तर नक्षत्रे म्हणजे तारे, चांदण्या. औसेला, औसा, औसा म्हणजे काय रे, औसेला, हा औसा म्हणजेच अमावस्या. अमावस्येला पाहून पौर्णिमा नभात रुसून बसते का, म्हणजे अमावस्येला चंद्र दिसत नाही, अंधारी रात्र असते, म्हणून पौर्णिमा कधी रुसून बसत नाही, हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजेच ना मनासारखे सारे काही जीवनात या घडते का, मनासारखं आपल्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी घडत नाही असं त्या ठिकाणी कवी सांगतात. त्यानंतर पुढे पहा, सुख दुःखांची ऊन सावली येते जाते राग नको, संकटास लीलया भिडावे आयुष्याचा त्याग नको, बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरुनी मिळते का, मनासारखे सारे काही जीवनात या घडते का. पहा, लीलया, लीलया या शब्दाचा अर्थ काय, लीलया, लीलया म्हणजे सहज. काय, लीलया म्हणजे सहज.
त्यानंतर काय पहा, भिडावे, भिडावे लीलया भिडावे, भिडावे म्हणजे सामोरे जावे. पहा, सुखदुःखाची ऊन पावली येते जाते राग नको. म्हणजे कधी सुख येतं तर कधी दुःख मिळतं. सुखाची ऊन आणि दुःखाची सावली येते नि निघून जाते, याचा राग येता कामा नये. म्हणजे पहा, मानवी जीवनामध्ये सुख आणि दुःख हे चालू असतं. कधी सुख येतं तर कधी दुःख येतं, त्याच्यामुळं ती ऊन सावलीचा खेळ आहे. त्याच्यामुळं या सुखदुःखांचा त्या ठिकाणी दुःख निघून जाते याचा राग येता कामा नये, सुख निघून जातं याचा देखील राग येता कामा नये, असं या ठिकाणी कवी सांगत आहेत. सहजपणे संकटांना सामोरे जावे, आयुष्य सोडून देऊ नये. पहा, म्हणजे काही काही जण म्हणतात की माझ्या आयुष्यात काही अर्थ नाही, माझ्या आयुष्याला म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये सगळं दुःखच आहे. पण या दुःखाच्या पलीकडे सुखाची किनार त्या ठिकाणी असते. त्याच्यामुळे सुख दुःख आलं म्हणून डगमगून जाऊ नका, धैर्याने सामोरे जा, दुःखाच्या पलीकडे सुख तुम्हाला भेटणार आहे. हे मानवी जीवन फार किमती व अमूल्य आहे, ते पुन्हा पुन्हा माणसाला मिळत नाही. एकदाच आयुष्य मिळते आणि ते मिळणारे आयुष्य आपण सुंदरपणे जगणं गरजेचं आहे. कारण आपल्या मनासारखे सगळ्या गोष्टी कधी जीवनात घडतात का, तर मुळीच नाही. अशा पद्धतीचा संदेश या ठिकाणी कवी रमण रणदिवे यांनी बहुमोल जीवन या कवितेमध्ये दिलेला आहे. म्हणजे या बहुमोल जीवनाचं जे थोडक्यात सार सांगायचं जर झालं तर आयुष्यात सुखदुःखे येतात आणि जातात, मनासारखं सर्वच काही घडत नाही म्हणून रडत बसू नका, संकटांना सामोरे जा. जीवन मूल्यवान आहे, जीवन अमूल्य आहे, त्याचा त्याग करू नका, असा बहुमोल संदेश या ठिकाणी बहुमोल जीवन या कवितेमध्ये रमण रणदिवे यांनी दिलेला आहे. अशा पद्धतीचं या कवितेचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.